तो म्हणत होता की अख्खा तिकडंच भरलाय. तू काय एक्स्ट्रा पैसे दिलते का रे त्याला? तो काय एवढं फिरवत होतो? पण चांगली नव्हती.
एवढं भागार होते ना, आयुष्यातली सगळ्यात भांगार वेळ झाली.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखी एका भन्नाट ब्लॉगमध्ये. तर सध्या आपले गणपती बाप्पा आलेले आहेत सगळ्यांच्याच घरोघरी. तर आम्ही पुण्यामध्ये म्हणजे दिदीच्या घरी वगैरे गणपती बसवला, त्यानंतर आमच्या घरी आलो म्हणजेच पाचेगावमध्ये. इथे पण बाप्पांची स्थापना केलेली आहे. आणि आज दुसऱ्या दिवशी म्हणजेच तासगावचा जो गणपती आहे तिथे रथोत्सव असतो, जो की महाराष्ट्रामध्ये फेमस आहे. आणि हा असतो दीड दिवसाचा गणपती. म्हणजे आज दुपारपासूनच गणपती बाप्पाचं विसर्जनची मिरवणूक वगैरे हा कार्यक्रम सुरू होतो. आणि त्यासाठी तिथे एकदम असा मोठा मानाचा रथ असतो आणि तो रथोत्सव बघण्यासाठी भरपूर म्हणजे लाखो लोकांची गर्दी होते. तो रथोत्सव बघायला चालली आहे आणि तुम्हाला सुद्धा हा भव्य सोहळा पाहायला मिळणार आहे. तर हा व्लॉग कंटिन्यू करा. बघा, सगळ्यांना वाटतं मी जास्त फोटोहॉलिक आहे, पण बघा ह्यांचे फोटो संपतात का अजून. आणि कंपनी द्यायला हे दोघे पण आलेत.
अरे सेम टाइम आहे.
<laughs> ए चल बस, झाले तुझे नाटक, आता फोटो काढायचे.
मेसेज बघ काय टाकतो. अगं फोटो नाही,
अभि कुठे राहिला?
हा मेसेज कसं ते बंद कर, मला मेसेज दाखवते.
याला याला वर्क फ्रॉम होम त्याचं सध्या सुरू आहे आणि जायचंय ह्याला मस्तपैकी रथोत्सवला.
काय नाही,
तर बहाणे काय काय द्यायचे त्याचा आता शोधतोय बघा, आणि मला विचारते वरून.
बहाणे नाही, रियालिटी आहे, रियालिटी. आता जे आहे ते अर्जंट असल्यामुळे ते तर सांगणं गरजेचं आहे ना. पण मेसेज बघ, बंद कर.
बोलो गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
सो अशा पद्धतीने आता आम्ही निघालेलो आहे. जवळपास साडे दहा वाजता. आमचं ठरलं होतं सकाळी सात किंवा आठ ला निघायचं, पण या दोघांनी असा लेट केला ना, आता आम्हाला बाप्पाचं दर्शन पण मिळणं पॉसिबल नाहीये.
हो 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 हा ना, धोका धोका.
मग काय, तुम्ही दोघांनीच लेट केला, यांचं फोटो सेशनच संपत नव्हतं.
हा ना, आम्ही साडे तयार होतो.
सो फायनली आम्ही आता पोहोचलेलो आहे तासगावमध्ये आणि एकदम मंदिरापर्यंत तर गाडी नाही नेऊ शकत, कारण खूप भयंकर गर्दी असते आणि पार्किंगला लावली तरी सुद्धा नंतर रिटर्न आपली गाडी निघेल की नाही याची शॉरिटी नाही, कारण दुपारपासून जास्त गर्दी तिथं सुरू होते.
बघितलं मी.
मेन पब्लिक जे आहे ते दुपारनंतर क्राऊड खूप जास्त होतं. सो आम्ही इथं वरतीच म्हणजे दत्तमाळ म्हणून आहे, तर इथं पार्किंग वगैरे केलंय. आता भरपूर स्पेस रिकामा आहे आणि इथून आता चालत जायचं आम्हाला जवळपास एक ते दीड किलोमीटर.
भावना
सो चलो.
फायनली
सो गाडी वगैरे आम्ही आता पार्क केली आहे आणि आपल्याला आपल्याला जायचं आहे दीड किलोमीटर.
मला गॉगल घे होता.
काय वाटते अभि?
जाऊ तर बाप्पांची इच्छा.
जाऊ दे. <laughs>
बघा पूर्ण यात्रेची सगळी काय तयारी झालेली आहे. मस्त मस्त पाळणे वगैरे सगळे राईड आलेले आहेत, लहान मुलांसाठी मोठ्यांसाठी पण खेळायचं बरंच काय काय आहे. आणि आत्तापासूनच गर्दी पण सुरू झाली आहे.
नाही
हम्म?
घ्यायचा तुला काय काढायचा का?
मला जसा हवा तसा नाहीये, महाकालचा पाहिजे होता मला.
हे महाकाल आहे का महादेव आहे?
महादेव आहे. सो इथे महाकालचा मिळालेला आहे, बट माझ्या हातावर एवढा मोठा सूट होईल की नाही माहित नाही. सो आधी भैयावरती ट्राय करूयात, त्याच्यावरती कसा दिसतोय बघू, मग मी काढायचं का नाही ते ठरवते.
मला नाही, मागच्या वेळी मी काढलेला मोठा होता, भारी वाटत होता.
पण शायनिंग मारत ना टॅटू काढायला आलाय आणि त्याच्याकडे एक रुपया पण नाहीये
आता कॅशियर सोबत असताना एवढी मोठी बहीण, एवढी मोठी बहीण असताना काय करणार?
आणि कॅश माझ्याकडे पण नाहीये, कॅश माझ्याकडे पण नाहीये आणि ह्यांच्याकडे ऑनलाईन आहे की नाही माहित नाही.
ऑनलाईन आहे ना? ऑनलाईन आहे का? आहे ना? आहे, ऑफलाईन आहे का कॅश?
आणि कुठल्या भरोशावरती टॅटू काढायला लागलास?
हा नंबर नाही का जेव्हा ऑनलाईन करू शकेल असं?
बरं ठीक आहे, शंभर रुपये आहेत त्यातले देते तुला आता मोड.
शंभर रुपये सुट्टी आहेत का? हा मग ठीक आहे.
वाव छान आहे, छान वाटतं.
छान आहे.
कलर लागत नाही ना,
नाही
लय मोठा झाला काय?
छान वाटतं.
सो खूप दिवसापासून जी इच्छा होती टॅटू काढायची महाकालची, परमनंट तर नाही काढला बट ऍटलिस्ट टेम्पररी तर काढलेला आहे.
माझा मागच्या वेळेस टॅटू बघितलं लय भारी वाटतं.
भैयाच्या नादाने मी पण काढून घेतला आणि मला आवडलाय पण. सो बघा मंदिराजवळ पोहोचलोय आम्ही आणि रथ सुद्धा इवन बाहेर निघालाय, यावेळी लवकरच निघालाय थोडा. सो आता गर्दी पण अजून जास्त वाढायला सुरुवात होणार आहे, ऑलरेडी झालेलीच आहे. सो आता मला फायनली तासगावमध्ये माझी बालपणीची मैत्रीण भेटली आहे. म्हणजे आम्ही स्कूलला सोबत होतो नववी पर्यंत, त्याच्यानंतर आता आमची भेट झाली इतक्या वर्षांनी आणि रथोत्सवला पण एवढ्या वर्षांनी मी आली आहे. इतकी गर्दी होती, म्हटलं आता मला शूट वगैरे तरी करता येते का, पण हिच्यामुळे एका बिल्डिंगच्या वरती आलं, पण हे घर कुणाचं हे पण आम्हाला माहित नाहीये. तर तिनं आम्हाला इथं टेरेसवरती आणून थांबवलं, त्यामुळे इथून बराच सगळा व्ह्यू आपल्याला बघायला मिळतोय, ते पण तुम्हाला मी दाखवेन.
इतकी भयंकर गर्दी आहे आणि तोडायला जवळपास शंभर माणसं लागतात आणि हा जास्तच कदाचित मी अंदाज नाही लावू शकत.
जास्तच.
एवढं पब्लिक, एवढा क्राऊड आणि एवढा जास्त दंगा वगैरे आहे ना, जेवढं मला कव्हर करता येतं तेवढं मी कव्हर करतेय. आणि <laughs> मला आता इथं समोर काय चाललंय तेही दिसत नाही, त्यामुळे मी आहे तोच व्ह्यू एन्जॉय करते. सो तुम्ही पण बघत राहा. माझंच नशीब का नेहमी गणतो ना ते काय कळतच नाही. सकाळी दोघांनी मिळून टॅटू काढला आणि आणि माझ्या टॅटूची अवस्था बघा.
अरे मन साफ असलं पाहिजे.
काय थांब थांब पहिला माझ्या टॅटूची अवस्था बघा, पूर्ण फिसकलाय काय.
अरे आपलं कसं आहे टकाटकाकडे मन साफ, मन साफ असणारे हातावरती राहत.
आणि ह्याचा टॅटू बघा, आता एकच एकच ठिकाणी काढला. माझ्या पैशाने ह्यानं पण टॅटू काढला उलट, आणि माझा टॅटू असं पूर्ण फिसकून गेला आणि त्याचा आहे असं, म्हणजे माझ्याच सोबत सगळं व्हायचं असतंय.
अरे शिवजीला पण माहित आहे कोणाचं मन साफ आहे आणि कोणाचं
अहो पण काय नाही, आमच्या मनात होतं की अख्खा उकिरडाच भरलाय. सो माझ्यामुळे बिचारे सगळ्यांनी लय कष्ट घेतलेले आहे. सगळ्यात जास्त कष्ट आज याने आणि याने माझ्या दोन कॅमेरामॅननी घेतलेले आहे. त्यामुळं आता सगळ्यांच्या आत्मा थंड करायला जरा थंडगार ज्यूस घेऊया म्हटलं. हे नुसते बघण्याचं काम करणारे लोक आहेत, कामाला कधी पगाराला आधी.
सगळ्यात भारी ह्यात गोष्ट प्रत्येकाला एक एक सेट होते. हा.
सो आता आम्ही आलोय तिथं पाळण्यात बसायला आणि नेहमीप्रमाणे हा भित्रा इथं पण आता याची काय लास्ट टाइम यात्रेत पण हा होता, हा बसलाच नाही. एक तर स्वतः बसत नाही आणि दुसऱ्यांना निगेटिव्ह करतो, नुसतं निगेटिव्ह बोलत राहतो.
आपण डबल फिरवायला कंटिन्यू काढतो. मी व्हिडिओ काढतो मस्त की.
त्यातलं मी तुला काय म्हणतो, मी त्यात.
तिकडे बसतो मी.
हा बरं चल मग पहिले त्यात
इकडे कसं तुमचं व्हिडिओ काढाय कोणतरी पाहिजे.
बघा यांची कशी भांडणं चालले, दोघांच्या दोघं नुसती भित्रे आहेत, दोघांचीही फाटलेली आहे.
तसं नाही हो, कोण नाही म्हणून तू गेलायस का खरं सांगते?
एक जण म्हणते इकडे बसायचं आणि एक जण म्हणते तिकडे पाळण्यात बसायचं.
बघून माझी वाटल्या.
ए तुम्ही दोघे खरं तर सगळे प्लॅन स्पॉइल करायला लागलाय का?
ऑइल काय करायचं आता? ह्यो काय म्हटलं इकडे बसूया.
गाडा ओळखते माणसाला,
मी काय म्हणतोय, या- याला तुम्ही इथे
कोण बोललं? कोण बोललं?
ओळखते ओळखते.
बसा, मी शूट करतो. तुम्ही दिसलं पाहिजे
वयात लहान कोण, मोठे
बर मी काय म्हटलं ह्याला
कोपऱ्यात.
कोण, कंजूस कोण, नशीबवान कोण, शाळेमध्ये.
पहिले तिकडे बस, मी शूट घेतो तिकडचं.
सो कुणाचंच काय ठरत नव्हतं कुठे जायचं कुठे जायचं. शेवटी आम्ही टॉस केलेला आहे आणि हे वरती जर आलं तर पाळण्यात बसायचं होतं, हे नसेल तर ब्रेक डान्स मध्ये बसायचं होतं आणि आता पाळणं ठरलेलं आहे, सो तिकडे बसायला चाललोय.
तरी यांची बघा नाटक चालूच आहे.
तुम्ही यामध्ये सर्वात कमी तिकीट आपणच ठेवलेलं आहे, कारण उद्या आमच्या पन्नालालचा हॅपी बर्थडे आहे.
फायनली आम्ही बसलेलो आहेत ब्रेक डान्स मध्ये आणि ब्रेक डान्सला सगळ्यात जास्त घाबरतो हा.
अरे म्हणजे ते एवढं हालतंय आपलं एक
दिसताना कसा धडधाकट दिसतो पण प-
घ्या लवकर तिकीट घ्या.
काहीतरी काय म्हणतात, ह्युमन अनाटॉमी काय ते स्ट्रक्चर असतं,
आप चढतो पहिला.
राहू दे राहू दे राहू दे.
आतडी सगळी
बरं, लहानमध्ये असा कोण मुलगा किंवा मुलगी आहे का बघा, जे शाळेमध्ये किंवा इतर गोष्टीमध्ये हुशार आहे. तसे हुशार सगळेच असतात, पण तुम्हाला सगळ्यांना दाखवायचं नाही, एकाला दाखवायचं. जे शिक्षणमध्ये किंवा इतर गोष्टीमध्ये हुशार आहे असला मुलगा किंवा मुलगी कोण कोण चालेल पन्नालाल? बघा कुठे दिसतंय का तुम्हाला? लहानमध्ये विचारलेला आहे.
ये कौन से गोले पे आ गए हैं हम? अरे ए तू काय एक्स्ट्रा पैसे दिलते का रे त्याला?
एक मोबाईल द्या, कोणाजवळ आहे का? फोन द्या.
तो काय एवढं फिरवत होतो?
अरे पाचच मिनिटं फिरले.
आयुष्यात असला ब्रेक डान्स कधीच नाही फिरले मी, बापरे परत नाही बसणार.
रोज लय उशीर फिरवले.
सो जवळपास सगळेजण कोमात गेलेले आहेत, खास करून मी आणि भैया.
काय सुद्धा म्हणून काय म्हणू नको.
कारण झालं असं, एकतर आतापर्यंत मी जेवढ्या ब्रेक डान्स मध्ये बसले ना त्यापैकी हा खूप डेंजर होता सिरियसली. कसेही फिरवत होते आणि खूप जास्त स्पीड होतं.
पोटाची आतडी हलवली माझी सगळी.
आणि महत्वाचं म्हणजे मध्येच आमचा ना रॉड निघाला पुढचा, त्यामुळे तर जाम आमच्या दोघांची हालत झाली होती.
मी नुसतं ती रॉड धरून बसलेलो, ही अशी पुढे येत होती, म्हणलं आता रॉड जर हल्ला तिच्या संपला.
आणि आणि माझी तर मंजुलिकाच झालेली, अख्खे केस वगैरे तोंडावर आलते.
तिथनं त्या राईड मधनं डायरेक्ट ड्रॅगन राईड मध्ये जाऊन बसली असती.
हो ना, अशी कंडिशन झालेली. त्यामुळे सगळ्यांच्या आतडी जवळपास आता गळ्यापर्यंत आलेले आहेत. त्यामुळे आता जरा असं खाऊन घेऊयात म्हणलं. सगळ्यांचे जरा एक्सपिरियन्स सांगा कसे कसे होते. हा तर काय बोलण्याच्या मनस्थितीत नाहीये, कोमात आहे सध्या. अभि अभि तर एकटाच बसलेला
ह्याच ह्याच लय भारी आहे. एकटा होता इकंड तिकडं तिकंड इकडं ब्रेक मारला की.
बाउन्सी बॉल. तर ना अं, भेळ अजिबात चांगली नव्हती, भेळने मूड गेलेला आहे, म्हणजे काय म्हणजे काहीच त्याला टेस्ट नव्हती. सो आणि क्वांटिटी पण एवढीशीच होती. तर अं, आता आम्ही आलो स्प्रिंग पोटॅटो खायला, जो की मला आवडतो. I hope ते तरी चांगलं असावं आहे असेल असं वाटतंय, बघूया आता. सो अशा पद्धतीने आपला स्प्रिंग पोटॅटो मिळालेला आहे.
हा, मज्जा आली पहिल्यांदा, नंतर खरोखर फिरली त्यानं जास्त.
तर खाऊन पिऊन झालेलं आहे आणि सगळ्यात जास्त मूड याचा गेलेला आहे, कारण एकतर पहिला तो ब्रेकडान्समध्ये बसत नव्हता, एक तर तो फर्स्ट टाइम बसला आणि हा इतका डेंजर एक्सपिरियन्स होता की बस. आणि त्यानंतर भेळ खायला गेलो, भेळ पण अजिबात चांगली नव्हती,
भेळ तर एवढी भंगार होती ना, आयुष्यातली सगळ्यात भंगार भेळ खाल्ली. आंबट आंबट काय टाकलं काय माहित. म्हणजे भेळला गोड पाणी वापरतात किंवा चिंचेचं पाणी वापरतात, ते दोन्ही पाणी नव्हतं. एक्स्ट्रा वरनं स्वीट पाणी मागून घेतलं तर ते पाणी पण घाण नव्हतं.
धड ते स्वीट पण नव्हतं, स्वीट पण नव्हती, तिखट पण नव्हती, काहीतरी वेगळीच टेस्ट होती.
हा, त्यापेक्षा भडंग एक खाल्लं असतं ना परवडलं असतं. तोंडाची चव पण गेली.
बघा अजून सुद्धा बरंच पब्लिक परत चाललेलं आहे यात्रेत वगैरे. आता गर्दी कमी झाल्यानंतर निम्मी लोक चाललेली आहेत. तर आता आम्ही अ, सावजमध्ये आलोय. घरी थोडासा किराणा घ्यायचा होता, तो घेतला आणि सावजमधले आता स्कूल वगैरे सुटलेले आहेत, पाच वाजलेले आहेत आणि बरेच शाळेचे स्टुडंट वगैरे जे होते आपले फॅन फॉलोविंग फॉलोअर्स, इतकं त्यांना म्हणजे भेटल्यानंतर आनंद झालेला ना की त्यांचा आनंद बघून मला असं झालं, अरे आपण काय कमवलंय. जे लोक म्हणतात ना रील्स करून काय कमवलंस, तर हे सगळ्यांचं प्रेम कमवलेलं आहे.
चालतंय,
बिचाऱ्यांकडे मोबाईल नव्हते तर ते ऑटोग्राफ पण घेत होते आणि काहींनी माझ्याच मोबाईलमध्ये शूट केलेलं आहे आणि ते इंस्टाग्रामला वगैरे आम्हाला नक्की व्हिडिओमध्ये मेन्शन करा असं ते त्यांची जी मनाला म्हणजे मनापासून त्यांची जी इच्छा होती ना ते बघून इतकं भारी वाटलं की बस.
बाय बाय दादा.
सो असंच प्रेम करत राहा आणि तेच माझ्यासाठी खूप जास्त आहे.
इज्जत वाचवली गाडीने.
तर आता पुढे निघतो आम्ही घराकडे. चलो. इथं आम्ही आमच्या गल्लीतल्या मंडळाच्या गणपतीसाठी प्रसादाला जिलेबी घेतोय.
छान आहे जलेबी.
गरमागरम आहे ना, फ्रेश. सो आता आम्ही घरी पोहोचलो आहे आणि खूप जास्त थकलेलो आहे, पण तसा थकवा जाणवत नाही आहे कारण बाप्पाचंच दर्शन वगैरे घेऊन आलेलं आहे. पण आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला आता बसायचं व्हिडिओ एडिटिंगला, कारण एवढं छान कंटेंट शूट केलेलं आहे तर ते तुमच्यापर्यंत लवकर पोहोचलं पण पाहिजे. सो यासाठीच आता बसायचं मला एडिटिंगला. बाकी व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.